नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावातील या ठिकाणी तेजी अखेर संपली. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावातील तेजी या ठिकाणी संपली? हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावातील या ठिकाणी तेजी संपली? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावातील या ठिकाणी तेजी संपली? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी ही तीन कारणं कोणती आणि खरंच या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत सोयाबीनचा जो बाजारभाव आहे याची तेजी संपली का जाणून तर घेऊया. यामधील पहिलं कारण म्हणजे ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन. होय मित्रांनो, ब्राझीलमधील सोयाबीनचं उत्पादन रेकॉर्ड व ऐतिहासिक लेवलवरती आहे, ज्याचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती दिसत आहे, ज्यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव तीन वर्षांच्या निच्चांकी स्तरावरती दिसत आहे. आणि हे एक महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळे देशांतर्गत बाजारभावामध्ये सोयाबीनच्या भावातील तेजी संपताना दिसत आहे.
त्यानंतरचं दुसरं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अर्जेंटिना. अर्जेंटिनामध्ये गेल्या वर्षी जेवढं सोयाबीनचं उत्पादन झालं होतं, जे की दोनशे पन्नास लाख टनांच्या आसपास होतं, हे उत्पादन वाढून आता दुप्पट होण्याची शक्यता आहे, म्हणजे पाचशे लाख टन. आणि यामुळं मार्चमध्ये जेव्हा ब्राझील आणि अर्जेंटिनाचं सोयाबीन मार्केटमध्ये येईल तेव्हा मागणीपेक्षा पुरवठा अधिक होईल आणि हाच दबाव या ठिकाणी सोयाबीनच्या तेजीला संपवत आहे. त्यानंतर तिसरं आणि शेवटचं कारण म्हणजे देशातील निवडणुका. होय मित्रांनो, मार्च महिन्यात म्हणजे फेब्रुवारीतच होऊ शकते, पण मार्च, एप्रिल, मे या तीन महिन्यात आचारसंहिता असणार आणि मोदी सरकारने जाहीर केले की मोदी सरकार आयात शुल्क एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत खाद्यतेलावरच वाढवणार नाहीत आणि हा एक महत्त्वाचा दबावाचा फॅक्टर आहे. ब्राझील, अर्जेंटिना आणि देशातील निवडणुका या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावातील तेजी संपली असं म्हणायला हरकत नाही. विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की सोयाबीनचा बाजारभाव फेब्रुवारी महिन्यात वाढणार, दोनशे ते तीनशेची तेजी येणार. या तेजीमध्ये आपण जर टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर मला वाटतंय आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ सह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.